जुन्या बाजारपेठातील वन वे पॉलिसीचा बट्ट्याबोळ. सणासुदीच्या काळात वाहतूक कोंडीसाठी सुटकेपासून वन वे नियमाच्या काटकोर अंमलबजावणीची गरज. घृष्णेश्वराला अभिषेकासाठी निघाली कावड यात्रा. 1500 पैकी 470 भाविकांच्या खांद्यावर कावड. 8 तासांची पदयात्रा करून पोहोचणार मंदिरात. समृद्ध भारतच्या नरेंद्र पवार पोलीस अधिकाऱ्याने फसवले. अनेक गुंतवणूकदारांनी साधला पोलिसांशी संपर्क. समृद्ध पाण्यासाठी मनपाला 288 कोटी देण्याच्या वारंवार घोषणा. मुख्यमंत्री eknath shinde यांनी सत्कार समारंभात केली घोषणा. राज्यभरातील भाविक घृष्णेश्वर मारुती मंदिराच्या चरणी झाले नतमस्तक. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी वेरूळमध्ये 2 लाख तर शनिवारी खुलताबादेत 4 लाख भाविक. ताफ्यावरच्या हल्ल्यावरून मनसे ठाकरे गटामध्ये जोरदार टीका. संजय राऊत यांना मनसेच्या देशपांडेंचे प्रत्युत्तर. स्त्रींच्या मूर्ती होत आहेत विराजमान. यंदाचा गणेशोत्सव 7 सप्टेंबर पासून तयारी सुरू. लष्कराच्या कमांडोला पोलिसांनी विवस्त्र करून मारहाण केली. गुन्हेगारांमध्ये बसवले आणि म्हणाले, पोलीस हा लष्कराचा बाप आहे. 6 विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडे 24 अर्ज. दर्यापूरसाठी सर्वाधिक 13 उमेदवार इच्छुक. काँग्रेसने मागितला होता अहवाल. तारकेश्वर मंदिरातील दानपेटी फोडणाऱ्या टोळीला बेड्या. 1.5 लाखांचा माल जप्त. येरवडा पोलिसांची कारवाई. प्रशासनाने विद्यार्थी संघटनेसोबत साधला संवाद. अमरावती विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलं. छात्रसंघ निवडणूक परीक्षेसह NSS वर चर्चा. भरधाव ट्रकने शिक्षिकेला चिरडले. अपघातानंतर फरफटत नेल्याने शरीराचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. गोंदियातील घटना. आझाद मैदानातील आंदोलकांसोबत एक दिवस. सरकारने दुर्लक्षित केलेल्या आंदोलकांची खासदार वर्षा गायकवाड यांनी घेतली भेट. 52,000 कोटींची गुंतवणूक घडवेल आर्थिक क्रांती. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा विश्वास. गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांचा सत्कार.
उद्योगातील नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा मोबदला लवकरात लवकर दिला जाईल, उद्योगमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. मनोज जरांगे यांची शांतता रॅली आज नाशिकमध्ये. पंचाळ येथील सप्ताहासह भेट देऊन घेणार आशीर्वाद. sharad pawar हे दिशाभूल करतात, भुजबळांसोबत बैठकीची गरज नाही, मनोज जरांगे यांचं विधान. बांगलादेशचे गृहमंत्री हुसेन म्हणाले, भारत आता आमचा शेजारी, मदत करावी, हस्तक्षेप नको. केदारनाथचा नवा रस्ता सापडला, तो 2 किलोमीटर आणि सुरक्षितही. आपत्तीतून धडा कालीमेटवरून 25 किलोमीटर चौमाशीपासून सुरू. सेन्सेक्स 100हून अधिक अंकांनी घसरला, 79,550च्या पातळीवर व्यवहार करत आहे. बँकिंग आणि फार्मा शेअर्समध्येही झाली वाढ. देशाचा मान्सून ट्रॅकर. यूपीच्या 15 जिल्ह्यांमध्ये पूर, वाराणसीत 65 घाट बुडाले, एनडीआरएफ तैनात. राजस्थानमधील 3 जिल्ह्यांमध्ये शाळांना सुट्टी. विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार. मराठवाड्यात मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता. मुंबईसह कोकणात पावसाचा जोरदार अंदाज. हे तर पैशाला चटावलेले सरकार, सरकारी तिजोरीतील खणाखणाटाच्या आनंदात मग्न, ठाकरे गटाची खोचक टीका. विधानसभा निवडणुकीचे फटाके दिवाळीनंतर, आचारसंहितेपासून निकालापर्यंतच्या तारखांची चर्चा. निवडणुकीत आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून 1500 रुपये परत घेणार, आमदाराच्या वक्तव्याने खळबळ. महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य, अर्ध्या मिलियन US डॉलरचे ध्येय गाठले. सुप्रीम कोर्टात पतंजलीवर अवमानाचा खटला. बाबा रामदेव आचार्य बाळकृष्ण यांची माफी स्वीकारली. इशारा, कोर्टाच्या सर्व आदेशांचे पालन करावे लागेल. मामीने भाचीसोबत थाटला संसार, 3 वर्षापासून सुरू होते अफेअर. बिहारच्या गोपालगंज येथील विचित्र घटना. फडणवीसांची भाकरी खाऊन मराठ्यांशी गद्दारी, एका ताटात जेवता तर मग आरक्षण द्यायला सांगा, मनोज जरांगेंचा दरेकरांवर हल्लाबोल. अखेर खेडकरांनी भीतीपोटी थर्मोव्हिरिटर कंपनीचा कर भरला. पिंपरी पालिकेला केली रक्कम अदा, सील करण्यात आली होती कंपनी.
कोलकाता रेप मर्डरचा आरोपी ट्रेन बॉक्सर, ट्रेनी डॉक्टरच्या डोळ्यात सापडले काचेचे तुकडे. देशभरातील डॉक्टर दुसऱ्या दिवशीही संपावर. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना कोकणातील बालेकिल्ल्यात धक्का. आता विधानसभेसाठी नवी रणनीती, विश्वासू शिलेदार मैदानात. भाजपलाही आठवल्या लाडक्या बहिणी. राखी पौर्णिमेला फडणवीस होणार देवाभाऊ, महिलांशी संवाद साधणार, बावनकुळेंची माहिती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पुढचा दौराही ठरला. 20 ते 26 ऑगस्ट दरम्यान विदर्भात साधणार संवाद, उमेदवारांची नावेही घोषित करणार. मी महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्र्यांबाबत बोलत असतो, काँग्रेसने त्यांच्याकडे असलेला चेहरा सांगावा, संजय राऊतांचा नाना पटोलेंना टोला. पप्पा, माझ्या जाण्याने तुमचा खर्च कमी होईल, बहिणीवर रागवू नका. शाळकरी मुलाने वडिलांना पत्र लिहून घेतला गळफास, कल्याणची घटना. पप्पा माझ्या ट्रिपल इंजिन सरकारमुळे राज्यात प्रचंड अस्वस्थता, त्यांच्यात निर्णयात सातत्याचा अभाव. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारसोबत राहू, सुप्रिया. इस्टेटीच्या हौशापोटी सख्या पुतण्यास विहिरीत दिले ढकलून, पोलीस कोठडीत चौकशी, आरोपीने दिली कबुली. इस्टेटीच्या हौशा. सटाणा ग्रामीण रुग्णालयाची स्वच्छता सर्वेक्षणात राज्य पातळीवर निवड, नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्टँडर्डची टीम भेट देणार. टँकरच्या 40 फेऱ्या घटल्याने 5 लाख लिटर पाण्याची बचत. चांदवडला 20 गावे टंचाईतून मुक्त, मात्र 7 गावे 58.